गंभीरेश्वर ग्रामदैवत, अहो आमचे गंभीरेश्वर ग्रामदैवत, भजनी दंग घेऊया. शिवशंकर भोलेनाथ नाथ हर हर गरजूया. शिवशंकर भोलेनाथ नाथ हर हर महादेव गरजूया. नाथ हर हर गरजूया. गंभीरेश्वर शिव कुंभवडे गावी शिवरात्र दिनी होतो उत्सव देवळात. जिथपासून हे मंदिर बांधलं गेलेलं आहे त्याच्यापूर्वी पूजा अर्चा व्हायची, पण एवढा उत्सव थाटामाटात आमच्या म्हणजे जन्मापासून तो आता इथपर्यंत असा सोहळा आम्ही बघितलेला नाही. ते आता हे विश्वस्त म्हणजे सेवा समिती आपल्या कुंभवडे गावची देऊळ कमिटी आज ह्या देवाचा उत्सव करून घेत आहोत आणि आपण सर्व गावच्या गावचे रहिवासी त्यांना आपण सपोर्ट करीत आहोत. कुंभवडे गावी शिवरात्र दिनी उत्सव होतो देवळात. तुळशी बेल पत्रे वाहुनी दर्शन घेती शिवभक्त. सत्वर देव प्रसन्न होतो भोळा सांब शंकर भोळा. पचविले हलाहल विष, पचविले पचविले हलाहल विष, झाला शितिकंठ निळा. देवांचा तो महादेव, देवांचा तो महादेव, अगाध त्याची ही किमया. शंकर भक्ती रंग होऊया. हर हर महादेव कर हर हर महादेव. गंभीरेश्वर, या गंभीरेश्वर कृपेने नांदे सुख शांती साऱ्या गावात. एवढी त्या गंभीरेश्वराची आम्हा रहिवा रहिवाशांवरती कृपा दृष्टी आहे. नको ती चेष्टा नको. तो नीट वाजवता तो वाजवू दे. त्याका पाणी कसं दाखवतास? त्याका घाम इलो तर तो खुश. तर ही जनता आज त्याच्या त्याच्या आश्रयदातेखाली आहे. या सर्वांचा वरद हस्त या सर्व लोकांवरती आहे. पण लोकांनी त्याच्या नियमाप्रमाणे वागा, एवढंच, बाकी दुसरं काय नाही. आणि कृपा आहे, सर्वांची कृपा आहे, म्हणून एवढा गाव आज इथे अलोट गर्दी, प्रसादी सुद्धा शिल्लक नाही राहिली आहे. म्हणजे एवढी जवळ अडीच हजाराच्या वरती माणसं आज या देवळाला भेट देऊन गेली. खरोखरच आम्हाला गंभीरेश्वराची मोठी कृपा आहे. तो करून घेतोय. सुख शांती साऱ्या गावात,
शांती साऱ्या गावात, सुख शांती साऱ्या गावात,
शेतीवाडी उद्योग धंदा देई सर्वांना बरकत.
देई सर्वांना बरकत, देई सर्वांना बरकत.
देवा गंभीरेश्वरा सर्वांना बरकत दे आंब्यांच्या बागांसाठी. अहो रात्र त्या बागांची सेवा करतायत, तेव्हा त्यांना चांगलं यश दे, त्यांची फळं चांगली लाल गुलगुलीत होऊन जाऊन दे बाजारपेठेत. देई सर्वांना बरकत,
देई सर्वांना बरकत, देई सर्वांना बरकत.
स्थानिक कलेला देऊ वाव, अहो स्थानिक कलेला देऊ वाव या देवाच्या दरबारी.
हो, स्थानिक कला म्हणजे आपल्या गावातल्या लोकांची कला. हे वाक्य मी कशासाठी टाकलंय? आपल्या गावात चांगले भजनी कलाकार बुवा आहेत. आपल्या येशवेपासून ते हरचलीपर्यंत चांगले गायक बुवा आहेत. जे चांगले बुवा आहेत, गातायत, बाहेर गातात, स्पर्धेमध्ये गातायत, त्या बुवांना एक वर्षी बाहेरचा बुवा त्यांच्या जोडीला ठेवा, एक स्थानिक बुवा ठेवा. एकदा त्यांना सुद्धा ह्या वास्तूमध्ये देवाच्या दरबारात एकदा त्यांना आणा या जनतेसमोर. आपल्याला पंचक्रोशीतील जनता यावी यावी असं मी म्हणेल म्हणणार नाही. आपल्या गावातली जनता पुरेशी आहे आपल्याला. ज्यांना कोणाला स्वाद घ्यायचा असेल ते घेतील, पण आपल्या गावची जी जनता आहे ती प्रत्येक वाडी, ती प्रत्येक सदस्यांनी आपल्या वाडीवर आमंत्रित करा की ह्यांच्या तीन कमीत कमी तीन बाऱ्या होईपर्यंत तरी तुम्ही त्यांना तिथे त्यांच्या कार्यक्रमाची शोभा वाढवा, असं प्रत्येकाने आपल्या वाडीवर सांगा आणि त्यांना ह्या कलेत पुढे आणा. आपण आणणार ना तर कोण आणणार बुवा त्यांना? स्थानिक कलेला देऊ वाव या देवाच्या दरबारी,
या देवाच्या दरबारी, या देवाच्या दरबारी.
हीच आहे बरकत सारी, हीच आहे पूजा खरी.
हीच आहे पूजा खरी, हीच आहे पूजा खरी.
म्हणे दास लक्ष्मण, म्हणे दास लक्ष्मण सुबुद्धी द्यावी, म्हणे दास लक्ष्मण सुबुद्धी द्यावी, देवा तुझे गुण गाया. प्रसन्न भगवती माते तुझा.